पंढरपूर-मंगळवेढा vidhansabha मतदारसंघात सध्याचं वातावरण अतिशय चुरशीचं झालंय. या मतदारसंघात विद्यमान आमदार समाधान आवताडे, भगीरथ भालके, प्रशांत परिचारक, दिलीप बापू धोत्रे ही नावं चर्चेत आहेत. पहा या मतदारसंघातील नागरिकांच्या प्रतिक्रिया.
सावित्री.
बरं, कुठलं नाव?
सिद्धापूर.
लय चांगलं नाव आहे. <laughs> बरं, हे सिद्धापूरचं.
हो.
2-3 वर्षात विकास कामं वगैरे झाले का तुमच्या भागात?
काय आता चालले तसंच.
म्हणजे रस्ते वगैरे चांगले ते सगळे?
हो, झाले.
काय अडचणी वगैरे गावात नाही ते?
नाही.
म्हणजे दादांच्या कामावर खुश आहे का तुम्ही?
हो, खुश आहे.
अजून एकदा उभारले ती काय वाटतंय तुम्हाला, येतील का निवडून?
येईल की, येणार की.
आज बघा एवढ्या 2-4 5-6 गावातली किती होती काय माहित नाही, पण महिला मंडळ भरपूर होतं.
हो.
म्हणजे त्यांच्या कामामुळं चांगला रिस्पॉन्स भेटतो.
हाय हाय. हो, चांगला आहे.
त्यांनी उभारल्यावर अजून एकदा येतील.
येणार की, येणार.
पहिला नंबर येणार ते.
कसं काय?
हा, येणार. आम्हाला खात्री आहे तेवढी.
तुम्ही पण सीतापूरचा का?
हे मी तांडूरचा.
तांडूरचा. हा, म्हणजे चांगली कामं केल्यामुळे येणार.
येणार येणार, येते येते, काय काळजी करू नका.
अजून पंढरपूर मंगळवेढ्यातनं भालके, परिचारक किंवा धोत्रे वगैरे उभारले, बाकी उमेदवार आहे ते.
आपले दादाच येणार आज.
दादाच येणार.
हा.
बर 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 बर.
नाही, विकासाचं राजकारण आहे. मग घाण राजकारण म्हणलं करत आले की आतापर्यंत काय विषय, 25 वर्ष दिले, 15 वर्ष लोक.
गोपाळ पवार, राठेवाडी.
राठेवाडी सरपंच आहेत का तुम्ही?
माजी सरपंच आहे राठेवाडी.
बर बर. कशा पद्धतीने बघताय पोटनिवडणुकीनंतर दादा आमदार झाले आणि तेव्हापासून ते आतापर्यंत काळ विकासाच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने बघताय?
कसा इथं सहानुभूतीचं राजकारण चालत नाही. मागच्या वेळी सहानुभूती असून सुद्धा त्यांना आपण पाडलेलं आहे.
बर.
तर आताच दादाचं कामच सांगतंय. कालच 35 कोटी रुपये एका दिवसात मंजूर करून आणले आमदार साहेबांनी बंधाऱ्यासाठी. आणि तो सगळ्यात मोठा जवळजवळ 50 वर्षाखालचा प्रश्न होता, तो प्रश्न त्यांनी मिटवलेला आहे.
तशी कामं इतर पण भरपूर कामं झाली.
कामाला मापच नाही, किती सांगावं कामं, एवढी कामं केलेली ती दादानी. काम सांगायचा विषयच नाही, काम शिल्लक राहिलं नाही दादाला काम सांगायला, एवढी कामं केलीत.
आणि दादांपर्यंत कोणीतरी काम घेऊन गेलं, दादा असं ह्या पक्षाचे आहेत किंवा त्या पक्षाचे, असं होतंय का?
पक्षाचं राजकारण दादापाशी नाहीच. जो कार्यकर्ता जाईल, विरोधातला जाईल, त्याचं सुद्धा काम होतंय.
करते. सर्वसमावेशक विकास झाला असं वाटतंय का?
विकास अहो 50 वर्षात विकास झाला नाही तेवढा दादाने 2.5 वर्षात विकास करून दाखवला.
लोकसभेला जरा तरी असं असताना पण कमी लीड गेलं.
ते थोडी जरांगे पाटलाची लाट होते आणि थोडं राजकारण बी वेगळ्या पद्धतीनं तापवलं होतं लोकांनी, त्यामुळं थोडं कमी मतदान झालं. पण आता दादाला 100% आमदार, काय अडचण नाही.
बाकीच्यांनी किती पण ताकद लावू दे.
ताकद लावू द्या ना तर काय करू द्या, काय अडचण नाही, 100% आमदार दादा झाले. तुम्हाला आज सांगतो.
हो, खरं आहे, अगदी खरं आहे.
हा, म्हणजे वातावरण तसंच आहे का?
वातावरण तसं आहे. आमदारांनी काय केलं पाहिजे हे दाखवून दिले. आतापर्यंत फक्त राजकारण करत आले. फक्त आमचं नशीब चांगलं मंगळकर आणि पंढरपूरकरांचं की पोटनिवडणूक लागली आणि त्यात आमचे दादा विजयी झाले. विषय काय आहे माहिती आहे का, आमदारांनी काय करायला पाहिजे, किती निधी आणला, आमदाराची कामं काय हे आत्ता आम्हाला आत्ता समजलं. आता
कोण होईल तुमच्या भागात?
समाधान आवताडे.
का बरं?
तीच आमचे सगळे कामं केली ती.
कुठलं गाव तुझं?
सिद्धापूर.
सिद्धापूरचा आहे. कोण होईल आमदार? कोण होईल?
समाधान दादा आवताडे.
आता आमदार कोण आहे ते?
समाधान दादा आवताडे.
पुढचा आमदार कोण होईल?
समाधान आवताडे.
त्यांनीच. नमस्कार, नाव काय?
दादासाहेब असले.
बर, कुठलं गाव?
तामदर्डी.
तांदर्डी. आमदारांची कामं कशी वाटते ते?
बरं वाटते ते हो.
बर बर बर. काय तुमच्या ते तामदर्डी पुलाचा विषय होता,
चांगले चांगले. हा तर होईल की, काय करतोच म्हणते.
पाणी आल्यावर तुम्ही इकडं ते तिकडली माणसं तिकडं होतं, करतील का?
हो बरोबर करतो म्हणते ती, काय करतेल की आज ना उद्या. आता चालू झाले म्हणजे करतेल की.
बर, मार्गी लागला का विषय?
विषय लागणार की मार्गी, काय अडचण नाही.
ते दिलीप धोत्रे पण भेट घेतली होती राज ठाकरे साहेबांची,
त्यांचं चालत नाही काय, असं कसं ह्या गटात कसं चालतंय त्यांचं? आता त्यांनी इलेक्शन आल्यावर आता 4 दिवसातच खाली आले, केव्हा आहे का त्यांचं काय?
त्यांनी पण संपर्क वाढवलाय.
नाही, वाढवू द्या की त्यांनी संपर्क वाढवू द्या, थोडंफार आम्हाला त्यांची मदत होईल, थोडीफार कामं होतील, थोडं विरोधक घुसालीत म्हणल्यावर ह्यांना बी थोडं चार्जिंग होईल.
बरोबर.
हां, लय गर्दी म्हणजे आता जरा शेतीतली कामं वगैरे निवांत आहे ती, जरा पाऊस पडलाय, आमचा बागायत भाग आहे सदन, त्यामुळे जरा रिकामी आहे ती.
आता लय गर्दी आली, काय भानगड आहे?
आणि थोडं दादावर प्रेम असणारी माणसं बी आहे ती भरपूर.
वातावरण कसं आहे गावात?
वातावरण चांगलं आहे 100%.
निवडून येते की?
त्यांचं वरच्या लेवलनं ही कसं आहे, थोडं लाईन चांगली लागली ना, यांचं पक्ष तीच, सरकार तीच,
पण जरा आता महायुतीला तुम्हाला वाटत नाही का राज्यात जरा वार महायुतीला आहे? मग मंगळवेढ्यातलं कसं आहे?
थोडंफार होत असतंय तसं. मंगळवेढ्यात बी चांगलं आहे, चांगलं आहे मंगळवेढ्यात. दिशा
काय वाटतंय? काय कशी आहे ती आमदारांची काम?
बोला. चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे म्हणलं.
हा आहे ना. पुन्हा एकदा उभारलेत आमदार केला.
येतात की निवडून येते.
हा, तिकडे भारत आपला भगीरथ भालके असू दे, प्रशांत परिचारक किंवा दिलीप धोत्रे यांनी सुद्धा मोठी ताकद लावली.
काम केल्यावर कोण काम करतं त्याला निवडून देणार जनता.
कोणी काम केले ते तुमच्या भागात?
आता काय सांगावं लागतंय काय ते?
आमदारांची कामं आहे ते प्रश्न सोडवतेत,
काय ते भरपूर आहेत. सोडवत
म्हणजे सामान्य माणूस जरी गेला तरी पण प्रश्न सोडवतेत म्हणायचं, कामाचा माणूस आहे.
सोडवत सोडवत.
आमच्या नगराचा एक प्रश्न काल मार्गी लावलाय, आता तेवढा पोलाचा प्रश्न राहिला, तेवढा एक झाला म्हणजे होऊन जाईल आमचं एवढं.
होऊन जाईल ना?
वातावरण काय कळत नाही आम्हाला, जे बोलणारे बोलते की राजकारणाला.
आमदाराची कामं बरी आहेत ना?
हा बरे आहेत की, हाय ते दिसते ते बरीच म्हणायचं आम्हाला आमच्या हिशोबानं.
पूर्वी काहीच नव्हतं बरं म्हणायचं हो.
हा.
पहिला असे किती वर्ष गेली, आता 25 एक वर्ष अशीच गेली ती. नाना काळात जरा बरं झालं, परंतु काय सुदैव दुर्दैव सगळं हे झालं, त्याच्यापेक्षा आपलं स्थानिक जरा बरं वाटतंय. चालतंय.
नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. कपले, सिद्धापूर.
बरं, कुठलं गाव? सिद्धापूरचं आहेत. विधानसभेची निवडणुका लागली ती, आमदारांच्या तुमच्या गावातली कामं वगैरे कशी आहे ती? एकंदरीत वातावरण चांगलं आहे.
चांगला आहे की
पुन्हा एकदा उभारलेत, प्रचार चालू आहे,
नाही? चालू आहे की, चांगला आहे, चांगलं चांगलं आहे नियोजन एक नंबर आहे.
निवडून त्यांनीच येतील. आव्हानात्मक म्हणजे एकंदरीत त्यांना ही निवडणूक अवघड जाईल वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, होत काय होत नाही, चांगला आहे.
निश्चितपणे आमदारांनी विविध कामं केल्यामुळे त्यांना निवडणूक सोपी जाईल आणि 100% निवडून येतील.
हा हा, सोपेच आहे. येईल येईल. काढा का?
बोला.
अरे सरपंच आहे माझी,
एक मिनिट थांबा, एक मिनिट असं असू दे.
काय सुद्धा होत नाही.
तुम्ही इथे या, पुढे या, तुम्ही ह्यांच्या पाठीमागे थांबा. विचारतो ते फक्त सांगायचं.
हां हां हां.
बरं, नाव काय आपलं?
महादेव शेषप्पा कुंभार, अरळी. माजी सरपंच आहे.
आरळीचा तुम्ही? माजी सरपंच. बर बर. काय वाटतंय गावातलं वातावरण कसं आहे? आमदारांचं काम वगैरे
गावात एक नंबर कामं झाले ते.
झाले ते?
झाले ती आणि समाधान आवताडे.
कोणी केले? बर, पण असं म्हटलं जातं की फक्त कागदावरच विकास आहे किंवा जास्त काम केले नाही ती.
काय ते लोकांना ते तसं वाटणारच.
हे आता 3-4 महिने तर काम चांगलं आहे, ओके.
हां.
कसं
3-4 महिने काम ओके आहे त्यांचं.
निवडणुकीच्या तोंडावरच ओके का आहे का अगोदर पण होत आहे?
अरे हा, नाही नाही नाही, निवडकी बी आहे.
आमदार झाल्यापासून होती काम.
हां हां आमदार झाल्यापासूनच कामं झाले ती. आमच्या गावाला नाही तर एक 15 कोटी मंजूर झाले. कोण सगळं कामं केले, रस्ते म्हणा, पाण्याची सोय म्हणा, सगळं व्यवस्थित झाले.
बर, म्हणजे समाधानी आहे म्हणायचं तुम्ही.
हां हां, आम्ही समाधानी आहोत आणि 100% समाधान दादा आमदार होणार.
त्यांना ही निवडणूक अवघड जाईल का सोपी जाईल?
त्याचं काहीच वाद नाही, आता सगळं व्यवस्थित चाललेलं आहे.
हां.
काय सांगचाल, कसं वातावरण आहे मग?
हो, वातावरण सगळं मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आल्यापासून सर्व वातावरण सगळं ओकेच करून ठेवले त्यांनी.
ओकेच आहे, एक नंबर काम आहे.
तुमचे आमदार काम करणारे आहेत असं वाटतंय?
आमदार आमच्याकडे सगळं ते आमदार समाधानदादाच येणार आता.
होय.
हो, आणि कोण येत नाही तिकडं दुसरीकडे उभारलं परिचारक साहेब.
भालके, परिचारक, धोत्रे नाही का?
खरं इथं तर आता मंगळवेढा, पंढरपूर मंगळवेढा तर
तुम्ही आता असं म्हणता लोकसभेला खासदारकीला प्रणिती शिंदेला हाताला लीड मिळालं.
त्याने केलेच. आता काय करायचं, आमचं ह्यांचं आमदार संघच आहे आमचं.
हा,
हो, आमदार आणि आपलं वर एकनाथजी शिंदे साहेब काम चांगलं केलं.
दादांची कामं एवढी चांगली असताना विधानसभेला लोकसभा खासदारकीला त्यांना लीड गेलं की,
हो, आता बघा की आता आता उद्याच्या निवडणुकीला बघा कसं गोळा केले ती.
म्हणजे खासदारकीचे वेगळं आणि आमदारकीचं चित्र वेगळं असणार आहे.
हा, आता हे दादाच येणार आहे आता 100%.
बरं बरं.
हो.
नमस्कार.
गाव कुठलं आणि नाव काय आपलं?
आपलं नाव शरीफ सुलेमान शेख, कोर्टी.
गाव? बरं बरं. कसं आहे वातावरण सध्या?
वातावरण एक नंबर. वातावरणाला काय समाधान दादांना.
कोणाला?
दादा एक नंबर निवडून येणार आहेत ना.
हा हा.
दादाच्या मागे प्रतिसाद किती आहे, विकास कामं, जनतेची कामं किती आहे ती.
म्हणजे विकास कामं केल्यामुळे लोक कुठले कामं केले दादा?
रस्ता आहे, सभामंडप आहे, पुन्हा ते हे जे पाण्याचे मध्ये मूलभूत हे केले सुविधा, नळाच्या पाण्याची, कॅनलच्या भरपूर केले ते.
त्याचा फायदा होईल त्यांना.
हो, फायदा होणार, जरूर फायदा होणार त्यांना.
खरं तर पोटनिवडणुकीमुळे कमी वेळ भेटला होता, पूर्ण 5 वर्ष असल्यावर आणि आणखीन काम होते ते.
भरपूर भरपूर.
हा? खरं का? नाही हो, बसा की.
नाही, बोला बोला बस.
तुम्हाला नाही विचारलं. बरं, नाव काय आपलं?
शिवाजी पवार, राहटेवाडी.
गाव? राहटेवाडी. बर बर बर, राहटेवाडीत राहते गावात. कशा पद्धतीची कामं वाटली समाधान दादांची ह्या 2-2.5 वर्षात?
कामं भरपूर झाली.
झाले, मान्य करताय?
झाली भरपूर आहे. सध्या वातावरण तर आमच्या तर काय एक नंबर आहे, सगळं काय अडचण नाही. हम्म? दादा <laughs> दादाच आहे.
तरी पण त्यांनी पण ताकद लावले, भालके, धोत्रे, परिचारक,
काय नाही, किती बी येऊ द्या, काय होत काय उपयोग होत नाही त्यांचा इथं.
दादा वन वे.
कारण काय, हा वन वे
लोकसभेला होत नव्हतं की वातावरण तसं?
होते त्यावेळेस जरा काय असतील गावात खोडकर लोक असतील <laughs> थोडीफार, तेवढं होतं.
कुठून आला हो?
दोनच हम्म.
दोनच. बर बर बर. मग काय वाटतंय वातावरण? विकास कामं झाले का?
छान वाटतंय. हा, बरं झाले.
आज कसं वाटलं दिवसभर काय ते कार्यक्रम?
हा, चांगलं वाटलंय, चांगलं वाटलं.
लय लोक आलते हो, काय वाटतंय?
आनंद वाटतोय का
एवढे का बरं यायला पाहिजे?
पाहिजे म्हणून.
लय गर्दी, बसायला उभारायला आम्हाला जागा नव्हती.
हा, भरपूर ना, बरं आहे.
हा दादा अजून एकदा
बाबा.
आता
हा.
निवडणुकीला उभारले, येऊ शकतील का?
विधानसभेला उभा राहणार कसं मत टाकणार आपण दादांना?
हा, त्यांच्यासाठी तर आलोय आम्ही.
बर.
हा, त्यांची काय काळजी करायची नाही.
गावात सगळी कामं केली दादा.
हो.
तुम्हाला काय पेन्शन मिळते का लाडक्या बहिणी योजना?
हा, नाही, आता मिळाले.
मिळाले का लाडक्या बहिणीचं?
हा, मिळाले. 3000 रुपये मिळाले.
एकंदरीत तुम्ही समाधानी आहे का?
हा, हो, त्यांच्यासाठी ते आमचे पाहुणेच आहेत, ते आम्हाला पाहिजे. हा, आणि त्यांच्यासाठी आम्ही सगळे.
रस्ते वगैरे चांगले आहेत का गावात? वातावरण काय म्हणतंय, कोणाची हवा आहे सध्या?
सध्या आपण जन्मल्यापासूनच BJPचं काम करतोय.
बर,
बर.
दादाबद्दल काही अडचण येणार नाही अशी अपेक्षा आमची.
आता आज अनेक जण विधानसभेला इच्छुक आहेत, काय सांगा?
आपण दादाच
बर.
येणार असे बोलतो.
शेती करताय तुम्ही?
हो, शेती करतो.
मग आता भाजप तर शेतमालाला भाव वगैरे देत नाहीत.
महागाई वाढलंय म्हणते ते, GST लावलाय, काय काय शिव्या देते ते.
नाही देणारे देऊ द्या, पण आपलं मत आहे की BJP ही चांगलं आहे शेतकऱ्यासाठी.
बर. मग तुम्ही भाजप प्रेमी आहात का?
हो.
बर.
म्हणजे जरी महागाई वाढवली तरी पण तुम्ही भाजपाचे.
हो.
भाजपाचे लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना आणि 2-2 हजार ते कामं चांगली वाटतात का?
लाडकी बहीण योजना म्हणा, सन्मान निधी म्हणा, चांगली वाटतात ना. शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची मदत आहे ना BJPची.
म्हणजे काही गोष्टी चुकल्या असल्या तर पण चांगलं पण केलेत म्हणायचं.
हो, चांगलं बी केलेत ना.
ओके.
काय सध्या वातावरण कोणाचं आहे? विधानसभेचं वारं व्हायला लागलंय.
मी मनोहर सावंत नंदूरवरून आलो आहे. सध्या दादांबद्दलचं वातावरण चांगलं आहे, एक नंबर आहे.
कामच आहे का गावातले?
एक नंबर कामं झालेत आणि रस्ते पण चालू आहेत.
बरं. अंतर्गत रस्ता, गटारी.
जवळजवळ बरेच रस्ते झालेत पण आणि चालू पण आहेत. जवळजवळ 18 ते 19 कोटीची.